संघटनेच्या वतीने आदरणीय डॉक्टर वर्षा पाटील यांच्या साक्षीने आज जळगाव जिल्ह्याचा संघ या ठिकाणी फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घोषित होत आहे आणि तो शिरपूर येथे आंतर जिल्हा स्पर्धा खेळण्यासाठी जात आहेत खालील खेळाडूंची यात निवड झालेली आहेत का कॅप्टन म्हणून युक्ती भूपेंद्र सिंग राजपूत क्लॅब गोज व्हाईस कॅप्टन ईशा रवींद्र डाके फ्रॉम भुसावळ अलीना स्वामी फ्रान्सिस साक्षी निलेश बनायत सिद्धी ठाकरे दिव्या परी रंगलानी, अश्विनी ठाकूर संस्कृती पाटील त्रिथा नन्नवरे युगा पाटील धन्यंता सोनवणे दर्शना मोरे हिमानी हुसारी छायंगी येसे लावण्या सूर्यवंशी पलक जाडिया नेहा चव्हाण फाल्गुनी खडके अवनी पवार स्टँड बाय पश जान्हवी चांसरे अँड रिया सोनोने वेअर इज रिया ठीक आपल्याला मॅडमने शुभेच्छा दिलेल्या संपूर्ण जिल्हा संघटनाच्या वतीने तुम्हाला पुन्हा शाखे वार शुभेच्छा आणि जसं आम्ही डिक्लेअर केलेलं आहे की फर्स्ट टू मध्ये आले किंवा फर्स्ट फोर मध्ये आले तरी तुम्हाला जळगाव जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने दिवाळीचं बंपर गिफ्ट मिळणार आहे त्यामुळे मॅडम जशा बोलल्या वर्षा मॅडम की चांगले खेळा जिद्दीने खेळा लढा आणि पूर्ण राज्यभरात आपल्या जिल्ह्याचं नाव आजरामर करा हे एक वेळ शुभेच्छा देतो थँक्यू पुन्हा शाह आलेल्या आदरणीय वर्षा पाटील मॅडमचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद आपलं सगळे